आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
पूर्णा शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाची चक्रवर्ती वाघमारे यांच्या वतीने आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांचा वाढदिवस साजरा. पूर्णा तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाचे सामाजिक न्याय विभागाचे तालुका अध्यक्ष चक्रवर्ती वाघमारे यांनी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांचा वाढदिवस गंगाखेड त्यांच्या फार्म हाऊसवर जाऊन शाल, हार, श्रीफळ देऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. याप्रसंगी पूर्णा तालुका महिला आघाडी सामाजिक न्याय विभाग पूर्णा तालुका अध्यक्ष सौ रचना सुनील भालेराव, पवित्राबाई ठोके, भाग्यश्री सूर्यतळ, सुरेखा खरे, भीमा चोपडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजितदादा पवार गटाचे सामाजिक न्याय विभाग पूर्णा तालुका अध्यक्ष चक्रवर्ती वाघमारे, शहर अध्यक्ष अंगद कनकुटे, धम्मा कांबळे, लक्ष्मण शिंदे, सुनील भालेराव, अंबादास डोंगरे, गोविंद गजभारे यांच्यासह आदी मान्यवरांची उपस्थिती होती. पाहुयात सविस्तर वृत्तांत शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
आज आम्ही पूर्णा येथून राष्ट्रवादी पक्षातर्फे मान्य रत्नाकर दादा गुट्टेकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी गंगाखेड इथं आलो आणि त्यांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्या आणि त्यांना आमच्या पूर्णेच्या काही अडचणी होत्या त्या सांगितल्या आणि त्यांनी त्याचे निवारण करतील हे आम्हाला आश्वासन दिलेले आहे आणि त्यांना भेटून आम्ही आमची शुभेच्छा सगळ्या टीमतर्फे त्यांना दिलेल्या आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे.
पूर्णा पालमो गंगाखेड तालुक्या विधानसभा क्षेत्राचे कार्यसम्राट आमदार रत्नाकररावजी गुट्टे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही शुभेच्छा देण्यासाठी पूर्ण टीम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पूर्णा सामाजिक न्याय विभागातर्फे तालुका अध्यक्ष चक्रवर्तीदादा वाघमारे, तालुका अध्यक्ष महिला रचनाताई भालेराव व मी शहर अध्यक्ष आनंद कनकुटे, आम्ही सर्वांनी रत्नाकर गुट्टे साहेब यांना शुभेच्छा देण्यासाठी गंगाखेड स्थानी आज शुभेच्छा देण्यासाठी आलो.
गंगाखेड मतदारसंघातील व आमच्या पूर्णा तालुक्यातील आमदार, लाडके आमदार रत्नाकरजी गुट्टे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त गंगाखेडला जाऊन शाल व श्रीफळ देऊन आज साहेबाचा सत्कार केला आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज पूर्णातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागातर्फे पूर्ण टीम आलेली आहे. आमचे महिला तालुका अध्यक्ष रोसो रचनाताई भालेराव आणि शहराध्यक्ष आणि पदाधिकारी यांनी जाऊन गुट्टे साहेबाची भेट घेऊन आज खूप आनंदाचा दिवस झाला आमच्यासाठी बी की आमचे स्थानिक आमदार रत्नाकरजी गुट्टे साहेबाच्या वाढदिवसानिमित्त भेट घेतली. काय नाही, मतदारसंघाच्या आपल्या पूर्णा तालुक्याचे जे काही प्रश्न होते त्यांच्यासमोर मांडले आम्ही आणि गुट्टे साहेबांनी म्हणले की बा आम्ही तुमचे काही प्रश्नाचे काम आम्ही करूत.
राष्ट्रवादी पार्टी सामाजिक न्याय विभाग पूर्णा तालुक्याच्या वतीने गुट्टे साहेबाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि आमचे आदरणीय अजितदादा पवार यांच्यातर्फे आम्ही आज गुट्टे साहेबाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. आमचे जिल्हाध्यक्ष, आमचे लाडके आमदार विटेकर दादा यांच्यातर्फे बी आम्ही गुट्टे साहेबाला शुभेच्छा दिल्या.